MBBS होण्याचे स्वप्न सहज. आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. जत तालुक्यात कोंबड्यांचे भाव वधारले. आखाडीमुळे वाढली गर्दी. बाजारात 800 ते 1000 दर. आषाढ महिन्याला ग्रामीण भागात आखाड असेही म्हटले जाते. आखाडीच्या निमित्ताने गावोगावी आता आखाडी जत्रा सुरू होतील. त्यासाठी कोंबडे बकऱ्यांना मागणी वाढत आहे. विशेषतः आखाड्यात कोंबडे देण्याची प्रथा आहे. त्यानिमित्ताने आषाढातील आठवडा बाजारात कोंबड्यांच्या खरेदीला गर्दी झाल्याचे पाहायला मिळत आहे. ग्राहकांच्या गर्दीमुळे व वाढत्या मागणीमुळे कोंबड्यांचे दरही वधारल्याचे चित्र बाजारात दिसून आले. 600, 800, हजाराच्या घरात कोंबड्यांचे दर गेल्याचे चित्र आहे. काही ठिकाणी गावात कोंबड्यांची संख्या कमी आहे, तिथे हा दर 1000वर गेल्याचे पाहायला मिळत आहे. आषाढाच्या शेवटी आणखी दरात वाढ होण्याची शक्यता आहे. वाढत्या दरामुळे विक्रेत्यांना मात्र फायदा मिळत आहे. शेतकऱ्यांनाही याचा फायदा होत आहे. ग्रामीण भागात आषाढ महिन्यात कोंबडा देण्याची परंपरा आजही जोपासली जाते. जवळपास प्रत्येक घरटी हा कोंबडा दिला जातो. तर काही जण परंपरा जोपासण्यासाठी हा कोंबडा देतात. काही जण मांसाहारासाठी कोंबडे खरेदी करतात. या उलट शहरात देखील आखाडी यात्रा भलत्याच चर्चेत असतात. या यात्रा जत्रामुळे कोंबड्यांना मागणी होऊ लागली आहे. ग्रामीण भागात शेतीबरोबर शेतकरी कुक्कुटपालनाचा पूरक व्यवसाय करत असल्याने ग्रामीण भागात कोंबड्यांची संख्या भरपूर असते. येथील आठवडा बाजारात कोंबड्यांची मागणी वाढली आहे. आखाडीच्या निमित्ताने बाजारपेठेत सध्या हजारो उलाढाली होत आहेत.
आषाढी एकादशीनंतर कोंबड्यांची उलाढाल आणखी वाढत आहे. त्यामुळे इथून पुढे 10-12 दिवस कोंबड्यांच्या मागणीत आणखी वाढ होणार आहे हे निश्चित. या विभागातील शेतकऱ्यांनी तसेच व्यापाऱ्यांनी देखील मोठ्या संख्येने विक्रीसाठी कोंबडे आणले आहेत. कोंबड्यांची किंमत 600 ते 800 पर्यंत गेल्याचे चित्र दिसून आले. आखाडी पुढील आठवड्यात शेवटची असणार आहे. गटारी अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.